मराठी आणि हिंदीच्या मुद्द्यावरनं राज्यामध्ये चांगलाच वाद पेटलेला आहे. मीरा भाईंदरमध्ये व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चानंतर राज ठाकरेंनी पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा उचलून सभा घेतली. आपल्या भाषणामधनं राज ठाकरेंनी महाराष्ट्रामधील परप्रांतीयांना इशारा दिला. त्यामुळे राज ठाकरेंच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. बघूयात याबाबतचा हा रिपोर्ट.
कोणी जर महाराष्ट्रामध्ये वेडावाकडं वागायचा प्रयत्न केला, त्याचा गाल आणि त्याचा हात या सगळ्या गोष्टींची युती झाल्याशिवाय राहणार नाही.
कि ये व्यक्ति जो अब राजनीति के कूड़ेदान में जा चुका है,
महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा, दुकानं नाही शाळाही बंद करेल.
माझं म्हणणं आहे की शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना.
महाराष्ट्रात राहून मराठी भाषा न बोलणाऱ्यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी ठणकावलं. मराठी कळत नसेल तर कानाखाली बसणारच असा इशारा दिला. त्यामुळे आता राज ठाकरेंविरोधात भाजप खासदार निशिकांत दुबेंपाठोपाठ आता खासदार मनोज तिवारी सरसावलेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना तिवारींनी थेट कचरा कुंडीची उपमा दिली आहे.
56 इंचाची तुम्ही पण छाती बाहेर काढून फिरा. हा महाराष्ट्र आहे, तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे. परत कोणी जर महाराष्ट्रामध्ये वेडावाकडं वागायचा प्रयत्न केला, माझा महाराष्ट्र सैनिक त्याचा गाल आणि त्याचा हात या सगळ्या गोष्टींची युती झाल्याशिवाय राहणार नाही. आता कानावरती जर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच मराठी.
Raj Thackeray इस देश की और महाराष्ट्र की जो प्रांतीय एकता है, भाषाई एकता है, जो सौहार्द है, भाईचारा है, उसको तोड़ने वाला प्राणी है. इसलिए Raj Thackeray को जिसको जो कहना है कहे, लेकिन हमेशा याद रखें कि ये व्यक्ति जो अब राजनीति के कूड़ेदान में जा चुका है. मेरा सुझाव है कि Raj Thackeray की प्रवृत्ति को समझिए. Raj Thackeray का हिंदी विरोध और मराठी प्रेम ये सब सीजनल है.
मीरा रोडमधील मराठी माणसांचं आंदोलन यशस्वी झाल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी जाहीर सभा घेतली. मराठी माणसांविरोधात कोणी रुबाब केल्यास त्याला ठेचायचा म्हणजे ठेचायचा अशा भाषेत सुनावलं. राज ठाकरेंच्या या आक्रमक भूमिकेमुळे बिथरलेल्या परप्रांतीयांनी थेट सुप्रीम कोर्टात धाव घेतली. भाषिक द्वेष पसरवल्याप्रकरणी मनसेची मान्यता रद्द करण्याची मागणी ॲडव्होकेट घनश्याम उपाध्याय यांनी केली आहे.
राज ठाकरेंकडनं भाषिक द्वेष पसरवण्याचा प्रयत्न, राज ठाकरेंच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी, राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडनं अमराठी लोकांना मारहाण, मारहाण थांबवण्यासाठी मनसैनिकांवर कडक कारवाई व्हावी, निवडणूक आयोगानंही मनसेच्या बेकायदा कृत्यावर नियंत्रण ठेवावं, निवडणूक आयोगानं राज ठाकरेंच्या पक्षाची मान्यता रद्द करावी.
आम्ही भिका मागायच्या, आम्हाला न्याय द्या म्हणून. तुम्ही या महाराष्ट्राचे राजे, तुम्ही या महाराष्ट्राचे मालक. बाकीची माणसं बाहेरून आली, ती तुमच्यावरती रुबाब करणार आणि आम्ही हतबलतेने त्यांच्यासमोर बोलणार, अरे नाही नाही भाई साहब ऐसा मत का? स्वतःहून काही करायची आपल्याला गरज नाहीये. पण जर अशा प्रकारे माज घेऊन जर समजा कोणी अंगावरती आला, ठेचायचा म्हणजे ठेचायचाच.
हमने इनके भाषणों का हमने जिक्र किया है, हमने आपका मीडिया का रिपोर्ट लगाया है, इनका जो भाषण जो सब सारे चैनल पे आया था उसका हमने लिंक लगा के बताया है कि ये आदमी देखिए किस तरह से जस्टिफाई कर रहा है कि जिसको मराठी नहीं है उसको कान के नीचे बजाने का. तो इस तरह अगर भाषण करेंगे, देखिए हमारे देश में कितनी भाषाएं बताइए, हर आदमी को सारी भाषाएं आ सकती हैं. Raj Thackeray को बोलता आप तेलुगु बोल के दिखाओ. अगर सरकार कानून बनावे, अगर कानून अगर ऐसा बोलता है मराठी नहीं आती तो ये पनिशेबल ऑफेंस होगा, तो सब बात समझ में आती है. और Raj Thackeray कौन होते हैं? एक कानून, इनका कानून चलेगा कि सरकार कानून बनाएगी? बताइए, अगर कोई ऐसा चाहते हैं तो कानून होना चाहिए उसके ऊपर. और एक ऐसा कानून अगर बनेगा, सरकार बनाएगी, तो कानून टिक नहीं पाएगा, उसको चैलेंज किया जा सकता है.
महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सूत्र लागू करणारच अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी मांडली. यावर राज ठाकरेंनी प्रत्युत्तर देत तुम्ही हिंदी सक्ती करूनच दाखवा, आम्ही दुकानं काय शाळाही बंद करू असा इशारा दिला. या विधानावरून मंत्री नितेश राणेंनी राज ठाकरेंवर पलटवार केलाय. राज ठाकरेंनी मदरसे बंद करून दाखवावे, नयानगरमध्ये सभा घेऊन दाखवावी असं प्रति आव्हान दिलंय.
फडणवीसजी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा. दुकानं नाही, शाळाही बंद करेल. तरी हिंदीसाठी भांडतोय, मराठीसाठी मराठी सक्तीची, इतर ज्या बाकीच्या शाळा आहेत याच्यामध्ये तुम्ही आज मराठी आणली पाहिजे, सक्तीची केली पाहिजे. ते सोडून तुम्ही हिंदी सक्तीची करण्याच्या मागे लागलेला कोणाच्या दबावासाठी?
माझं म्हणणं आहे की शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना, बंद करून टाका मदरसे, कारण त्याच्यामध्ये आतंकवादी घडवण्याशिवाय काहीच होत नाही.
मग हिंदू समाजाच्या मध्ये भांडणं लावण्यापेक्षा, आमच्या शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना. पण ती जी मीरा रोडमध्ये घेणारी जी सभा आहे ती थोडी नयानगरमध्ये घ्यायला पाहिजे होती. मीरा रोडच्या तिथे चुकून पण कोण मराठी बोलत नाही. मग पहिल्या नयानगरच्या त्या सगळ्या जे काय गोल टोपी दाढीवाला, माझ्याकडे व्हिडिओ आलेत, डायरेक्ट धमकी देतात, नाही बोलेगा मराठी, जो करने का करो, हम भी हात उठाएगा.
मराठी बोलायला नकार देणाऱ्या मीरा रोडमधल्या व्यापाऱ्याच्या कानाखाली वाजवत मनसैनिकांनी धडा शिकवला. या विरोधात परप्रांतीय व्यापाऱ्यांनी एकवटत मनसे विरोधात मोर्चा काढला. अमराठी व्यापाऱ्यांच्या मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी मनसेच्या कार्यकर्त्यांसह मराठी माणसांनी मोर्चा काढत आंदोलन यशस्वी करून दाखवलं. आता त्याच मीरा रोडमध्ये राज ठाकरेंनी एल्गार सभा घेत आपले इरादे स्पष्ट केलेत. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मराठी विरुद्ध अमराठी हा मुद्दा आणखी पेटणार हे उघड झालंय. Bureau report, Pudhari news.